आपण बघतोय आजचा प्रचार आपला हा सेक्टर 10 मध्ये चालू आहे. या सेक्टर मधील बऱ्यापैकी मतदार हे भारतीय जनता पार्टीशी चांगल्या पद्धतीने जोडलेले आहेत, सुशिक्षित मतदार आहेत आणि हा सगळा मतदार भारतीय जनता पार्टीच्या विकास एवढ्याच एका विजनवर सगळ्यांचा त्यांच्या आशा आहेत. त्यांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीच फक्त या ठिकाणी विकास करू शकते आणि त्यांना त्याच्या बाबतीत ठाम विश्वास आहे. आणि आम्ही जेव्हा जेव्हा त्या घरामध्ये जातोय तिथे जाऊन जेव्हा लोक आम्हाला घरी बोलवत आहेत, आतमध्ये या बसा, म्हणजे चांगल्या पद्धतीचा एक चांगला रिस्पॉन्स लोकांकडून मिळतोय. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्वजण कार्यकर्ते आहोत अशा पद्धतीने लोक आम्हाला सांगतायत. त्यामुळे प्रचार करताना कुठलाही थकवा येत नाही. पूर्ण दिवसभर आज आम्ही प्रचार करतोय, आमचे सगळे कार्यकर्ते प्रचार करतायत, परंतु कोणालाही असा थकवा आलेला वाटत नाही, कारण रिस्पॉन्स चांगला आहे. आणि हा रिस्पॉन्स असल्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला निश्चित यश आल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याचे आमदार सन्मान्य प्रशांत ठाकूर साहेब असतील, आमचे निवडणूक प्रमुख महेश बालदीजे असतील, आमदार विक्रांत पाटील जे असतील, यांच्या विकास या विजनला घेऊन आम्ही सर्वजण या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी काम करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण एक विजन घेऊन चाललेलो आहे आणि फक्त विकास आणि विकास एवढाच मुद्दा आम्ही घेऊन चाललेलो आहोत पुढे.
सेक्रेटरी आणि चेअरमन.
साहेब, प्रभागामध्ये कुठले कुठले उमेदवार आहेत आणि देवेंद्रजींचा पनवेलकरांच्या भेटीच्या पाठीमागचं कारण पण?
या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 6 मधून उषा अजित अडसुळे, नरेश ठाकूर, या ठिकाणी सोनल नवघरे आणि मी स्वतः समीर कदम, आम्ही 4 उमेदवार आहोत. मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त आणि बहुमतानं आम्हाला विजयी करावं. त्याचप्रमाणे आपण प्रश्न विचारला त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येणाऱ्या 12 तारखेला कळंबोली येथे येत आहेत. आम्ही सर्व सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सोसायटीचे अध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, यांना आम्ही निरोप देतोय की देवेंद्रजी आपल्याशी बोलण्यासाठी, या राज्याचे मुख्यमंत्री आपल्याशी बोलण्यासाठी येत आहेत. कुठली सभा नाही, काय नाही, आपल्या असणाऱ्या अडचणी असतील, आपल्या रिडेव्हलपमेंटचे विषय असतील, या ठिकाणी विविध सोसायट्या ज्या जुन्या झालेल्या आहेत त्याच्याबाबतचा जो विषय आहे त्या विषयात चर्चा करण्यासाठी या ठिकाणी देवेंद्रजी येणार आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांना, अध्यक्ष, सेक्रेटरींना विनंती करेन की आपण सगळ्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी हजर राहू.